पाटील. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचंय खासदार साहेबांचं.
छत्रपती शिवरायांच्या ह्या पवित्र पुण्यभूमीमध्ये आज आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या जुन्नर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय, लाडके आणि कार्यक्षम उमेदवार आदरणीय अतुल बेनके यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, आपल्या सगळ्यांचे लाडके नेते, पुणे जिल्ह्याचं, पश्चिम महाराष्ट्राचं दैवत आदरणीय अजितदादा पवार या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपण सर्वजण बंधू आणि भगिनींना खूप मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित आहात. विशेष करून मला आनंद ह्या गोष्टीचा आहे, आमच्या सगळ्यांच्या लाडक्या बहिणी खूप मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहेत. मला आवर्जून या ठिकाणी ह्या सांगण्यासाठी उभा आहे की अतुल शेठ बेनके यांनी गेल्या अडीच वर्षामध्ये केलेली विकास कामं मी जवळून पाहिली. विशेष करून अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली मग बजेटमधली कामं असतील, डी पी डी सीची कामं असतील, ह्या सगळ्याच्या माध्यमातून जवळजवळ अडीच तीन हजार कोटी रुपयाचा निधी फक्त ह्या तालुक्यासाठी आणण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. मला या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावा असं वाटतो दादा, आज ही निवडणूक जुन्नर तालुक्याची निवडणूक ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजते, अनेक कारणामुळे गाजते, पण सगळ्यांच्या तोंडी एकच नाव आहे, निवडून येणार तर फक्त अतुलच. मी शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या तीन चार मतदारसंघामध्ये दौरा करतोय. शिरूर हवेली असेल, आंबेगाव असेल, खेड असेल, या सगळ्या ठिकाणी प्रचार करत असताना मला पूर्ण खात्री आहे लोकसभेची निवडणुकीच्या वेळेचं नेरेटिव्ह ह्या वेळेला चालणार नाही. लोकसभेला आपला चुकीचा निर्णय झाला, लोकांनी चुकीच्या माणसाला निवडून दिलं, पण ह्या वेळेला लोक सावध झाली, आपली फसगत झालेली आहे. निवडून दिलेला उमेदवार पुन्हा कधी आपल्याकडे आलेला नाही आणि येणारही नाही. आपलं सगळं लक्ष, आपल्या सगळ्यांचा कैवारी ह्या तालुक्याला तारण करणारा फक्त अतुल असणार आहे. कारण अतुलच नव्हे तर त्यांच्या वडिलांपासून माझे त्यांचे चांगले जवळचे संबंध आहेत. म्हणून मला आपल्याला पुन्हा एकदा सांगायचंय, मी जास्त वेळ बोलणार नाही, फक्त एक विनंती करतो, ही संधी दवडू नका. ह्या वेळेला अतुल निवडून आल्यानंतर विधानसभेमध्ये आणि राज्याच्या सरकारामध्ये महत्वाचं स्थान अतुलला मिळेल विकास कामाचं मोठ्या संख्येनं करण्यासाठी. म्हणून आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद अतुलच्या पाठीशी ठेवा एवढीच या ठिकाणी विनंती करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. सर्वांनी हात वरती करून जय हो, जय हो, जय हो. आपल्या लाडक्या उपमुख्यमंत्र्यांचं काम, आपल्या लाडक्या पाणीदार आमदारांचं काम, आपल्या अतुल दादांना पुन्हा विधानसभेत पाठवायचंय. आपलं चिन्ह आहे घड्याळ, आपल्याला बटन दाबायचंय आणि आपल्या सर्वांचे लाडके पाणीदार आमदार पुन्हा एकदा विधानसभेमध्ये जाणारे आपले अतुल दादा आमदार. सर्व आणि या सर्व मावळ्यांचा, आई जिजाऊंच्या लेकींचा मनापासून आभार व्यक्त करतो आपल्या पाणीदार आमदार अतुलदादा बेनके यांच्या वतीने. आणि यानंतर तुम्हा आम्हा सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व, जुन्नर तालुक्याचे पाणीदार आमदार छत्रपती शिवाजी महाराजांचा लाडका मावळा सन्माननीय अतुलदादा बेनके साहेब यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी. हात वरती सर्वांचे.